ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज महसुली अधिकाऱ्यांनी शेतजमिनीच्या क्षेत्रातील काही क्षेत्र नोटीस न देताच वजा केल्याचा प्रकार घडला आहे त्याच्या निषेधार्थ दलित सेनेचे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश दमिष्टे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंगळवारी आंदोलन केले याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले आहे मुळशी तालुक्यातील नांदे गावातील दलित सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुनील यादव यांच्या नावे असलेल्या शेत जमिनीचे काही क्षेत्र मुळशी तालुक्यातील तहसीलदार तलाठी यांनी नोटीस न देताच वजा केल्याचे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून वेळोवेळी आश्वासने देऊनही संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होत नसल्याची खंत आंदोलन करत असलेल्या नागरिकांनी व्यक्त केली जिल्हाधिकारी न्याय द्या न्याय द्या अशा घोषणा देखील यावेळी देण्यात आल्या यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप सुनील यादव आदी मान्यवर उपस्थित होते दरम्यान जिल्ह्यातील पाच वर्ष जुन्या तलाट्यांनी केलेल्या नोंदी तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांनी दिलेल्या आदेशांचीही तपासणी होणार आहे मी सुनील यादव दलित सेनेचा प्रदेशाध्यक्ष आहे जी पासवान साहेब चालवायचे सा, साधारणत दोन हजार चौदाला आम्ही एक जमीन खरेदी केलेली आहे मुक्काम पोस्ट नांदे तालुका मुळशी जिल्हा पुणे सर्वे नंबर बावन्न यामध्ये शंभर गुंठे माझी जमीन मी घेतलेली आहे सातबारा झालेला आहे म्हणजे ह्याचा सातबारा असतो ना आपला हस्तलिखित तो सात बारा पण आहे नंतर ह्याचा सात बारा पण झाला कुठला कॉम्प्युटराईज हे सगळे सातबारा झाले आणि जमीन असताना माझा कंटेनर त्याच्यावर असताना डायरेक्टली दहा तेरा वर्षानंतर बोलते तेरा वर्षे चौदा दहा वर्षानंतर चौसष्ट गुंठे जमीन त्यातली उडवून टाकली माझा जो हे आहे सात बारा गट सात बारा शंभर गुंठे आता पस्तीस गुंठे आहे किती पाहिजे तो शंभर गुंटे डायरेक्टली चौसष्ट गुंटे उडवले पुरी उडवले तलाठी तहसीलदार प्रांत आणि मापारी तुमच्या ताब्यात जमीन होती ना जमीन ताब्यात जमीन तमीनवर असते ना सातबार असतो का नाही तो, तो सातबार त्याने उडून टाकला ना आणि ज्यांनी ती खरेदी केली त्याने ते ती लगेच दुसऱ्याला विकली त्यांनी लगेच दुसऱ्याला विकली सध्या काय तिथं काही नाही मोकळी नाही मोकळी म्हणजे आमचं कंटेनर आहे तिथं पण मोकळी जमीन आहे काही केलेलं नाही अजून आमची मागणी हीच आहे आमचा जो साधारा तुम्ही कोरा केला आहे तो परत पूर्वत करावा आणि ज्या ज्या अधिकारी ह्यात सामील आहेत त्यांची विभागीय चौकशी लावून त्यांना निलंबित करावं हीच आमची मागणी मी निलेश रमेश धमिष्ठे राहणार धायरी धायरी देखील शेती आहे आणि नांद्यामध्ये माझ्या कष्टाने मी जागा घेतली आणि ती जागा राखून ठेवण्याचा प्रयत्न केला माझ्याबरोबर त्या गावातले अनेक शेतकरी आहेत की ज्यांना नोटिसा न देता त्यांची नावं सातबऱ्यावरनं ना गायब केलेली आहेत कमी केलेली आहेत कोणाची सामायिकामध्ये टाकलेली आहेत हे कसं झालं तर एक तलाठी एकशे पंचावन्न खाली अर्ज करतो तहसीलदार साहेब दुसऱ्या कालमाखाली ऑर्डर करतात आणि ती ऑर्डरनुसार आमच्या सगळ्यांचे क्षेत्र कमी केलं गेलं क्षेत्र कमी करत असताना अर्ज करणारा माणूस त्या तारखांना हजर नाही हजर नाही ती राहीत माणसाचं म्हणणं की त्रही धरून आदेश केला गेला ज्या माणसाच्या फायद्यामध्ये हे क्षेत्र गेलं तो लगेच विकायला तयार होतो म्हणून आम्ही लगेच तिथं सगळी कारवाई केली प्रांताकडनं ऑर्डर आणली त्यांनी जैसे थे म्हणून ऑर्डर केली ही ऑर्डर आम्ही तलाट्याला दाखवली जी मुदत होती त्याच्या लगेच आमच्या आता बागा हे तुमचं ऑर्डर झाली आहे असं त्यांनी करून कोर्टाचं देखील आव्हान केलेलं आहे आणि प्रांतांकडनं अपील आम्ही अपील केल्यानंतर प्रांतांनी काय आम्हाला पूर्ण न्याय नाही दिला पण आमच्यावर अन्याय नाही नाही केला त्यांनी काय केलं तहसीलदारांची ऑर्डर कॅन्सल केली ती ऑर्डर कॅन्सल केली आणि फेर चौकशीच्या आधीच दिसले त्यांना दिसलं सर सरळ चुकीचं आहे म्हणून त्यांनी ती ऑर्डर कॅन्सल केली त्यांनी फेर चौकशी झाली जबके आमचं न्याय म्हणून काय मागणं होतं की ह्यांनीच निकाल द्यायला पाहिजे होता हा सातबारा असा असा आणि हा असा प्रॉपर झाला पाहिजे असं आमचं म्हणणं होतं म्हणजे न्याय प्रक्रिया झाली असती बरं आमचे आता निकाल येसपर्यंत समोरची माणसं पटकन तातडीने निर्णय घेऊन समोर अपील करतात आम्ही कॅवेट दाखल केली कॅवेट दाखल केली असताना पण सर लगेच पुढे स्टेटस को हो म्हणून लगेच ऑर्डर येते नंतर तो प्रकरण चालताना आम्ही महापारी साहेबांना सांगतोय साहेब लवकर ॲक्शन घ्या साहेब लवकर ॲक्शन घ्या समोर खरेदी खाताच्या नोटीस चाललेत काय चाललं बघा आम्ही तिथं सगळं रोखलं आहे पण तरी देखील महापारी साहेबांनी ढकल केली पहिलं खरेदी कर झाला तेव्हा खरेदी खाताची कॉपी दाखवली महापारी साहेबांना साहेब आमचं क्षेत्र पण गेलं आता याची विक्री पण चाली आहे आम्ही किती दिवस कोर्टात जायचं कुणाकुणाच्या मागे जायचं असं सांगितल्यानंतर महापासाहेब म्हणले बघू मी करतो आणि चुकले त्यांच्यावर कारवाई करतो मापारी साहेब त्याच्यानंतर चार खरेदी कर झाली आणि क्षेत्र कुठलं गेलं तर जे क्षेत्र एका ठराविक शेतकऱ्याला किंवा एका व्यापाऱ्याला ते क्षेत्र तब्दील झालं त्या शेतकऱ्यांनी लगेच पुढं क्षेत्र विकलं एका बिल्डरला विकलं बिल्डरनी चुकीच्या पद्धतीने खरेदी केली आम्ही मापारी साहेबांना सांगितलं काय तर मापारी साहेबांनी डायरेक्ट आदेश केला आदेश काय केला तर ज्या तहसीलदार साहेबांच्या ऑर्डरमध्ये सातबार्यांशी गुंट्याशी टोटल देखील जुळत नाही असा आदेश मान्य आहे असं तहसीलदार साहेबांचा आदेश मान्य आहे म्हणून मापारी साहेबांनी ऑर्डर केली ऑर्डर करत असताना तुम्ही न्यायपालिका आहे न्यायपालिका आहे तर तुम्ही समोरच्याचीही बाजू ऐकली पाहिजे याचीही बाजू ऐकली पाहिजे त्यांच्या निकालपत्रात आमचं म्हणणंच कुठं नाही आहे आमचं म्हणणंच मांडलं गेलं नाही आमचं जर म्हणणं चुकीचं असेल तर दाखवा तुम्ही की हा हा मुद्दा तुमचा चुकीचा आहे आमची मागणी मी सगळं स्पष्ट मुद्दा सांगितलं आहे हा कारभार पूर्ण पुण्यात नाही महाराष्ट्रात नाही देशभरात होतो हा काय होतोय महसूल अधिकाऱ्यांवर काय होतं फक्त निलंबनाची कारवाई होती त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जेल झाली पाहिजे त्यांच्यावर विभागीय चौकशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे सगळ्यांची जेणेकरून एक त्रस्त शेतकरी कष्ट करणारा शेतकरी जो या भारताचा खरा राजा माणूस आहे कष्टकरी माणूस आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि तातडीने यांना निलंबन केलं पाहिजे आठ दिवसात आमची मागणी पूर्ण व्हावी आमची अपेक्षा आहे